हरी जय जय राम कृष्ण हरी. अरे दादा, कुठे चाललास?
हो, मी सप्त्याला चाललो, सप्त्याला चाललो. आता तू काहीतरी म्हणत होता ना.
राम कृष्ण हरी.
हे कोणा शिकवलं तुला?
नाही का, सकाळी नाही का ते दिंडीतले आलते, त्यांच्या भोंग्यात नाही का ते आवाज होता. बस.
आवाज चालू होता का?
हा.
ना आता तू कुठं चालला? चप्पल नाही पायात, काहीच नाही.
शाळेत चाललो मी.
पळत चालला? गंध बिंद लावलं मस्त, काही तर शिकायला भेटलं मग काय.
हो.
याच्यात काय?
भाकरी.
भाकरी आहे का?
हो.
आणि तुम्ही त्या सप्त्यावाल्यांना भाकरी दिल्या का नाही?
घरात पीठच नव्हतं, आईनं दुसरीकडून पीठ आणलं.
हा का?
हो. आणि ते त्यावर गाडी तर ते दिंडीतले लोक निघून गेले.
अच्छा, म्हणजे ते निघून गेले आणि तुमच्या भाकरीच नाही गेलं.
दादा, मग एक काम करशील का?
काय काम होतं?
एवढी भाकरी सप्ताहाला देऊन देशील का?
अरे तो तुझा तर जेवणाचा डबा आहे ना.
मला भूक नाही.
भूक नाही का?
हो.
मग भूक लागल्यावर काय खाशील?
भूक लागणार नाही मला. ही भाकर सप्त्यावाल्यांना द्या.
आता या सप्त्यावाल्यांना भाकर द्यायची का?
हो.
गंध बिंद लावलेला मस्त, पाय चप्पल नाही. गंध कोण लावला?
आजीनी.
आजीने गंध लावला का? ही सप्त्यावाल्यांना भाकर द्यायची का?
हो.
आणि तुला भूक नाही लागणार का?
नाही.
तर मित्रांनो, श्री महाराज यांचा 178वा अखंड हरिनाम सप्ताह सुरू होत आहे. तर मित्रांनो, 30 जुलै ते 6 ऑगस्ट या कालावधीमध्ये होणार आहे. तर मित्रांनो, ठिकाण कुठं आहे? शनिदेवगाव, तालुका वैजापूर, जिल्हा छत्रपती संभाजीनगर. मित्रांनो, तुम्ही बी या. रामकृष्ण हरी.